नमस्कार शेतकरी मित्र, आम्ही आज आलो आहोत नाशिक जिल्ह्यात, गाव आहे ओझर जानोरी आणि इथले प्रगतशील शेतकरी आहेत
जाणू जाणू संतोष तिडके. संतोष तिडके.
संतोष तिडके सर आणि काळे साहेब आहेत आणि त्यांच्या डाळिंब प्लॉटला आलेलो आहेत. सोबत आपले वाबळे साहेब पण आहेत. आपण ज्या प्लॉटला आलेलो आहोत हे प्लॉट माझ्या अंदाजे किती झाडे किती किती झाडे सर?
सातशे झाडांचा प्लॉट, सातशे झाडांचा प्लॉट,
किती? सातशे झाड जर म्हटलं तर माझ्या अंदाजे दोन अडीच एकर दोन एकरमध्ये आहे.
दोन एकर,
म्हणजे एका झाडा एका एकरात त्यांचं साडेतीनशे झाडाची लागवड आहे. आणि सध्या झाडाचं वय किती म्हटले?
तीन वर्ष.
तीन वर्षाचं प्लॉट आहे, बरोबर. आणि कोणता सुपर कोणता
जयंती शुभगवा.
जैन टिश्यू भगवा आहे, बरोबर. आणि सरांनी जे खताचं व्यवस्थापन काय केलं आहे आणि त्यांना रिझल्ट काय आले आहे त्या माध्यमातून आज आपण ऑफिसवरून डायरेक्ट त्यांच्या प्लॉटला व्हिजिटला आलो आहोत आणि त्यांचं आपण मनोगत जाणून घेणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, हे जे समोर आपण डाळिंब पाहतोय याचं व्यवस्थापन कसं केलं? आम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून हजारो लाखो शेतकरी पाहतात, तर आम्हाला थोडंसं तुम्ही ह्या माध्यमातून आम्हाला सांगा का बेसल डोस आणि तुमचं पहिलं पाण्याचं व्यवस्थापन कसं होतं?
आपला जो हा प्लॉट आहे, आपण मागच्या वर्षी रासायनिक खतं आणि शेणखत वापरलं होतं, पण या वर्षी आपले सोय कृ भूमी अमृत आणि संत्रा स्पेशल आणि मायक्रोरायझा येतं ना, आपलं रूट केअर येतं ना, ते बेसल डोसमध्ये शेणखताबरोबर भरलं आहे.
बरोबर, हां. भूमी अमृत, रूट केअर, हां
बाकी कुठलंही रासायनिक खत भरलेलं नाही, केमिकल भरलेलं नाही.
बरोबर, हां. रासायनिक काही टाकलंच नाही का काय साहेब?
नाही नाही
नाही, काहीच नाही,
एक दाणा पण नाही टाकला आता,
नाही
टाकलेलंच नाही.
अजिबात नाही.
नाही.
बरोबर. किती किती किलो घेतलं एका एका झाडाला?
एका झाडाला पाच किलो.
पाच किलो गेलेलं आहे रूट.
हां, आणि रूट केअर एकरला एक किलो, रूट केअर एक किलो, एकरला एक किलो, एक किलो.
म्हणजे तुम्ही व्यवस्थापन कसं केलं? एका एकराला एक किलो गेलेलं आहे, म्हणजे खताबरोबर दहा गोण्या मागं एक किलो टाकलं.
नाही, फक्त हो दहा गोण्या मागे एक किलो.
अजून तुम्हाला मी गुळ वगैरे घ्यायला लावला होता, किती घेतला होता?
हो, गुळ घेतलाय, गुळ घेतलाय साधारण एकरी चार किलो, चार किलो.
एकरी चार किलो त्याच्यामध्ये मिक्स करून.
हो हो.
अच्छा. आणि संत्रा स्पेशलचे किती बॅग घेतल्या त्या?
संत्रा स्पेशलच्या दोन बॅगा.
अच्छा. म्हणजे शेतकरी मित्र हो, बेसल डोसला सर सांगतायत का एकरी दहा बॅगचं नियोजन केलं होतं भूमी अमृतच्या, त्याच्यामध्ये दोन संत्रा स्पेशल बॅग घेतले त्या जे क्रिस्टल झाईममध्ये येत आहे. म्हणजे तुम्हाला जे बाकीचं तुम्ही ज्या बाकीच्या कंपनीत झाईम वापरतात ते चांगल्या क्वालिटीमध्ये त्यांनी झाईम आपल्या कंपनीचं वापरलं होतं. त्याच्यामध्ये एक kilo root care mycorrhiza humic plus ते ते ॲड केलं होतं. आणि मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगत असतो का खतामध्ये तुम्ही गूळ याच्यासाठी घ्या का. आता आमचा कालचा जे मी स्टेटस पण ठेवलं होतं आणि कालच्या जे एका शेतकऱ्यांचं मनोगत आहे, जवळपास चौदा पंधरा एकर टोमॅटो आहे ओतूर जिंतूर त्या साईडला, पुणे साईडला. म्हणजे आता हे सध्या अवकाळी पाऊस चालू आहे खूप, आणि एवढ्या पावसात सुद्धा त्या टोमॅटोचे स्टंप पाण्यासारखे होते.
हो
ते म्हणे सर आजूबाजूचे सगळे प्लॉट अक्षरशः मोडून गेले, आणि एवढा आनंद झाला, त्यांनी मला फोटो टाकला आणि सर स्वतः म्हणे सर तुम्ही येऊन जा. एवढी लाग लागेल आणि एवढे स्टंप जाड येतं तर कुठंच त्याचा प्रादुर्भाव झालेला नाही. जसं सरांनी प्रामाणिकपणे सांगितलं का भरपूर अशा कंपन्या आहे का त्या सांगतात एक आणि करतात एक. सरांना आल्या आल्या सरांना सांगितलं का तुम्ही जे वापरलं ते सांगा का, जेणेकरून सगळा महाराष्ट्र व्हिडिओ पाहतोय आणि ते शेतकरी बघून वापरायचा प्रयत्न करत असतात. तर त्या शेतकऱ्यांनी जे शेतकरी आहेत ओतूरचे, तर ते शेतकरी सांगत होते का सर आणि जसं सरांनी गुळाचा विषय घेतला आणि मी सांगत असतो का दहा भूमी अमृतच्या गोण्या घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कॅल्शियम आणि कुठल्याही प्रकारचं काही सोडण्याची गरज नाही भासत. बाकीच्या सगळ्या खर्चाला तुम्ही फाटा देऊ शकता. पण हे शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. शेतकरी खूप आम्ही म्हटलो तर आम्ही खरे, दुसरे बोलले तर दुसरे खरे. पण भूमी अमृत जे खत असं आहे का त्याच्यात तंबाखू डस्ट असेल, तुमचं सिलिकॉन असेल, निंबोळी पेंट असेल, हे सगळं आपण ऍड करून ते बनवलेलं आहे. आणि ते त्याच्यामध्ये गूळ घेतल्यानंतर त्याचं कॅल्शियम खतातून जो कार्बन आहे तो मिळून जातो. म्हणजे त्या टोमॅटोच्या प्लॉटचं उदाहरणच नाही, मग सरांचं आजचं पण ह्या प्लॉटवरील उदाहरण आहे. तर सर मला सांगायचं पहिलं पाणी वगैरे कसं हे केलंय?
नऊ मार्चचं पहिलं पाणी.
नऊ मार्चचं म्हटलं, आज तारीख आहे बावीस मे, म्हणजे अडीच महिने अडीच महिने झाले, अडीच महिन्याचा प्लॉट आहे.
बावीस बावीस अडीच महिने.
आणि अडीच महिन्याच्या प्लॉटच्या मानाने सर सेटिंग वगैरे कशी वाटते तुम्हाला मागच्या वर्षीपेक्षा?
सुंदर सेटिंग चांगली चांगली मागच्या वर्षीपेक्षा यंदा सेटिंग चांगली.
म्हणजे एका झाडाला जर पाहिलं तर किती फळं तुमचा अंदाज आहे की एका झाडाला किती फळं असू शकतात?
दीडशे पर्यंत, दीडशे एकशे साठ पर्यंत.
एकशे साठ एका झाडाला, बरोबर.
हो. हो.
अच्छा, बरं बरं. असं सरांनी त्याच्याबरोबर लिक्विड काय सोडले, आपण लिक्विड विचारूया. सर जसं खत खतामध्ये त्यांनी तेवढंच टाकले, शेणखत वगैरे टाकले खाली काही?
शेणखत आणि तुमचं भूमी अमृत आणि संत्रा स्पेशल आणि रूट केअर.
अच्छा, संत्रा स्पेशल. अच्छा, बरं बरं. बाकी दुसरं केमिकल काहीच नाही घेतलं, मायक्रोन्यूटन वगैरे असं काही?
नाही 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 फक्त सेटिंगच्या वेळेस आपण हे दिले त्यांना एक साठ वीसचा डोस आणि एक आहे ना अं, आपलं जे बारा एकसष्टचा डोस, दोन डोस गेले, दोनच डोस गेले पूर्ण पूर्ण आता अडीच महिन्यापर्यंत दोनच डोस गेले.
बाकीचं काहीच नाही. काय दिलं होतं? हा हा, अच्छा, सेटिंगच्या टायमिंगला. हा, म्हणजे जे आहे ते आपल्याला सांगायला. अच्छा, बरं बरं. आणि लिक्विड आपण सोडलं होतं काळे साहेब, कसं सोडलं होतं?
लिक्विड आम्ही एकरी पाच लिटर असं या प्रमाणात सोडू.
भूमी चार्जर का?
सेटिंगच्या वेळेस सोडले. हो,
भूमी चार्जर सेटिंगच्या प्रमाणात.
भूमी चार्जर सोडलं होतं.
हो.
सेटिंग त्याच्यात काय काय घेतलं होतं?
मग भूमी चार्जर आणि गुळच घेतलाय.
भूमी चार्जर आणि गुळ.
गुळ.
भूमी चार्जर ज्यावेळेस घेता समजा एकरी समजा सरांनी पाच लिटर घेतलंय,
पण वन टाइम सोडला आम्ही, परत नाही सोडले तर.
एकदा सोडलंय,
हो,
एकदा सोडलं.
आणि रिझल्ट कसे वाटले सर?
एकदम छान.
छान वाटलं.
त्याच्याबरोबर सरांनी गुळ घेतला, म्हणजे जे झा भूमी चार्जर मधून जे कार्बन आणि ऑक्सिजन मिळायचा आहे तो तर मिळूनच जातो, पण सगळ्यात महत्वाचं गुळातून कॅल्शियम मिळून जातो. त्याच्यामुळे सरांचा हा प्लॉट जो आहे खूप सुंदर आहे. आणि कालच सरांचा विषय झाला का सर खरोखर प्लॉट पाहण्यासारखा आहे, तुम्ही व्हिडिओ घ्यायला या. त्यांच्याकडे काल गुलाबचा प्लॉट पाहायला पण कोणतरी जपानचे बाहेरूनचे शेतकरी वगैरे आले होते.
हम्म, जपान.
म्हणजे खूप पाहण्यासारखा प्लॉट आहे एकंदरीत. म्हणजे मागच्या तुलनेत, मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षीच्या तुलनेत काय वाटतंय सर?
चांगल्या झाडाची पानाची साईज वगैरे चांगली आहे अजून.
कॅनोपी वगैरे?
हो,
हा हा हा, बरोबर.
काळोखी चांगली, तीस चाळीस
काळोखी वगैरे.
काळोखी पण
चाळीस एक टक्के फरक आहे मागच्या वर्षी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणजे प्रोडक्ट तरी किती आहे, जे मी काल एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे का, मी सरांना पण सांगून जाईल, त्यांना शेतकऱ्यांना एवढं मार्गदर्शन करणं इतपत मी मोठा नाही आहे, पण जो अनुभव आहे रोजचा फील्डवरला, मी शेतकऱ्यांना हजारो शेतकऱ्यांना सांगणं, हे पहा शेतकरी मित्र हो, एवढे शेतकरी भरकटले जाऊ राहिले कंपन्याच्या शेड्यूलमुळे. पिकाला कुठलंही शेड्यूल नसतं. आता समजा ह्या मोमेंटला जर सरांना आम्ही जर शेड्यूल दिला असतं, आता वातावरण जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण ढगाळ वातावरण, पूर्ण खाली सगळं ओलं वगैरे, सगळं पाणी पा पाण्याने सगळं हे झालेलं आहे. पण कुठं झाडाला तुम्हाला स्ट्रेस वगैरे, कुठं काही असं डाग वगैरे, काही अशी बुरशी वगैरे काही वाटलं का?
नाही, कुठंच नाही. नाही, नाही, कुठंच नाही आलं नाही.
बिलकुल नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे का तुमचं पोषण काय आहे, आणि कमी खर्चात जर तुम्हाला दोन लिक दोन खतावर आणि एका लिक्विडवर जर रिझल्ट येत असेल तर मला असं वाटतं बाकीचा अनावश्यक खर्च टाळण्याची गरज आहे. आणि कुठल्याही प्रकारचं याच्यावर आपण काय म्हणतो त्याला शेड्यूल नसतं. मी काल पण म्हटलेलं आहे आणि आज पण म्हणेल आणि उद्या पण म्हणेल. परिस्थिती कशी आहे झाडाची, वातावरण कसं आहे, याच्यानुसार तुम्ही झाडाला खर्च केला पाहिजे, त्याच्यावर ते ट्रीटमेंट केली पाहिजे. त्याचा सुद्धा एक जीव आहे. पण काय होतंय, कंपन्या खतावाले काहीतरी मी मी म्हणत असतो का उधार लिहून देतात, चार चार सहा सहा महिने बिलिंग नसते आणि शेतकऱ्याला ते काहीतरी लिहून देणार, शेतकरी बिचारा भोळा बाबडा घेऊन येणार आणि ते वापरणार आणि त्यांना त्यांचे ते पाच सहा महिन्याने पैसे मिळून जातात. आणि मी परत एकदा सांगेल का उधारीना रिझल्ट येत नाही. तुम्ही कॅश अँड कॅरीना चांगलं क्वालिटी पहा. तुम्हाला चार लोक म्हटले पाहिजे की भूमी अमृत खत सोनं आहे, भूमी चार्जर लिक्विड आम्ही वापरले, खरोखर तुम्ही वापरा. अशा पद्धतीनं शेती केली पाहिजे. नाहीतर काहीतरी एक यूट्यूबचे व्हिडिओ पाहिजे, कुठून तरी काहीतरी केमिकलवाला लिहून देतोय आणि मग आणायचं, असं करू नका. आपल्यासमोर हे दोन शेत तरुण शेतकरी आहेत की यांचं ज्वलंत उदाहरण आहे. खूप हा प्लॉट पाहण्यासारखा आहे. म्हणजे एकंदरीत सर तुम्ही समाधानी आहे, म्हणजे लिक्विड वगैरे खत वगैरे वापरून.
हो, समाधानी. हो.
खर्च किती आला सर, मला हे माध्यमातून विचारायचं.
आजच्या रासायनिक खताच्या दृष्टिकोनातून निम्मानीच झाले खत.
तुलनेत पन्नास टक्के कमी.
अच्छा, म्हणजे खर्च
हा, म्हणजे पन्नास पन्नास टक्के खर्च
पन्नास टक्केच खर्च.
खर्च पण वाचलाय.
वाचलाय तुमचा आजच्या बाबतीत.
हो, खर्च आहे वा.
लिक्विडचा खर्च पन्नास टक्के आमचा वाचला.
नाही तर मागच्या वर्षी तुमचा तुम्हाला लिक्विडचा आतापर्यंत भरपूर खर्च आला असेल,
नेमे
हम्म.
म्हणजे तो खर्च आज वाचला गेला.
सर हे पहा, निमेटोड वगैरे आपण जे म्हणतो ना, याला तर याला मातीचं मुरमाडच माती लागते डाळिंबाला बऱ्यापैकी, लय काळी चिकट माती, सानट माती जमत नाही.
हम्म.
पण निमेटोड जो प्रकार आहे ना तो आजवर केमिकल रासायनिकमुळे चाललाय. तुम्ही आता आपण एवढं एवढं सहज उकरलं, एवढं केमिकल उकरल का?
नाही दिसलं. हम्म, हा. नाही.
मग हे शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. तुम्हाला कमी खर्चात पण काय होतंय, शेतकरी ऐकतोय दुसऱ्याचा, त्याच्यामुळे सगळा खूप प्रॉब्लेम होतोय. म्हणजे उदाहरण आहे, जी सत्यता आहे, जी परिस्थिती आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सरांनी पण सांगितलं की आम्हाला कमी खर्चात दोन एक लिक्विडवर आणि दोन खतावर चांगले रिझल्ट आलेले आहेत. चालतंय, धन्यवाद सर.
चल, हम्म.
धन्यवाद.
मी.